आज होता रविवार आणि रविवार म्हणलं की माझी भाजीपाला हा संपलेला असतो. तर काय मला आज बनवायची होती वड्याची भाजी आणि मी पीठ वगैरे आधीच मळून ठेवलेलं होतं. तर वड्याची भाजी बनवायची म्हणजे कोणता वडा, वडापावचा वडा पण नाही बरं का, मुगाच्या डाळीचा वडा. तर मग वडा भाजून घेतला मस्त असं खरपूस रंगावरती तव्यावरती भाजून घेतला आणि त्यानंतर कांदा चिरून घेतला आणि तो टाकला कढईमध्ये परतण्यासाठी. आणि मग इकडे टमाटर पण चारा चारा चिरून घेतलेला आणि लसूण पण मस्त असा ठेचून घेतलेला, मस्त तिन्ही पण परतायला ठेवलं. आणि इकडे मी दनादना वडा पण कुटून घेतला आणि तोपर्यंत कांदा आणि टमाटे हे मस्त परतून झालेलं होतं. आणि त्यामध्ये घेतले ना सुके मसाले टाकायला. सुक्या मसाल्यामध्ये मी काय काय टाकलं, धनिया पावडर टाकली, गरम मसाला टाकला, चिकन मसाला टाकला, लाल मिरची पावडर टाकला, हळदी टाकली आणि टाकला शेंगदाण्याचं कूट आणि मस्त सगळं गरागरा असं हलवून घेतलं. आणि त्यामध्ये मसाले करपायला नको म्हणून पाणी पण टाकून घेतलं आणि टाकलं ना मग मीठ पण आणि मस्त असं उकळी येऊ दिला. आणि त्यानंतर त्याच्यामध्ये कुटलेला वडा पण टाकला. आणि वड्याला काही जास्त पण कुटून घ्यायचं नाही बरं का, नाही तर गाडताना कुणाचा राग त्याच्यावरती घेताना त्याला बारीक करून आबडधोबडच कुटायचं आणि द्यायचं त्याच्यामध्ये टाकून. आणि वडा होतोय तोपर्यंत मी इकडे घेतला ना किचन वाट्टा पुसून. कसं ना जेव्हाची कामं तेव्हा केली ना सोपं जातं. आणि इकडे ना माझे तेल संपलेलं होतं, कॅटलीत घेतलं वतून आणि पन्नीमध्ये उरलेलं शिल्लक तेल मग काय केलं, घेतलं ना पिठाला खसा खसा चोळून. आणि इकडे आहो मला म्हणत होते काय करते, म्हणलं आहो या तेल बॅगेचा मी आणखीन पण उपयोग करू शकते, याच्यात आणखीन तेल येते म्हणे काय, म्हणलं तुमच्या केसांना पण लावू शकते. तर मला एक सवय आहे, मी गॅस म्हणजे तवा तापायला ठेवते ना तोपर्यंत काय करते, पिठाचे असे छोटे छोटे पेढे तयार करून ठेवते आणि जेवढ्या चपात्या करायच्या ना तेवढ्या करून घेत असते आणि त्यानंतर एक एक करून लाटून घेत असते. म्हणजे ह्याने काय होतं, आपला टाईम पण सेव्ह होतो आणि गॅस पण वाचतो. कारण एक घ्यायचं आणि त्याच्यानंतर पूर्ण प्रोसेस करायची, याच्यामध्ये बराच वेळ जातो. त्याच्यामुळे ना ह्या पद्धतीने केलं ना तर पटापट होतं, जास्त वेळ लागत नाही. तुम्ही पण ट्राय करून बघा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रत्येक संडेच्या दिवशी आहोंना सुट्टी असते आणि त्यांना सुट्टी असते तर त्यांना बघून मला खूप कसतरी होतं, कारण मला कधीच नसते. मला पण वाटतं मलाही सुट्टी असावं, पण माझी न चुकणारी कामं ही मला करावीच लागते, कारण कोण करणार ना, आपली कामं आपल्यालाच करावी लागणार आणि नाही केली तर ती आणखीन वाढणार. त्यापेक्षा जेव्हाची तेव्हा केली ना म्हणजे कामाचा लोड तरी येत नाही, कारण संडेच्या दिवशी तर आणखी जास्त कामं असतात, घरातली तर वेगळीच आणि बाहेरची आणखी जास्त.
कारण ज्या घरातल्या वस्तू संपलेल्या असतात, किराणा म्हणा किंवा दुसरं काही घ्यायचं असेल तरी ह्या गोष्टी देखील संडेच्याच दिवशी कराव्या लागतात. कारण कियान हा छोटा आहे आणि त्याला घेऊन एकटीला जाणं आणि घेऊन येणं माझ्याकडनं पॉसिबल होत नाही. त्यामुळे मला संडेच्याच दिवशी सगळं आहो असल्यावरती करून घ्यावं लागतं. तर इथे मी किचन वाट्टा मस्त असं स्वच्छ करून घेतलेला आणि या वायपरमुळे मला खरंच खूप फायदा होतो. याने मस्त असं पाणी लोटल्या जातं, म्हणजे माझं काम आणखीन इझी होतं. असे छोटे छोटे टूल्स असतात ना, त्यांनी आपल्याला खूप हेल्प होते आपल्या रोजच्या कामांमध्ये. आणि त्यानंतर काय केलं, मी भांडे घासायला घेतले, तर भांडे पण असे पटापट घासायला लागले. पण काय झालं ना, आमच्याकडे पाण्याचा प्रॉब्लेम होता, नळाला पाणीच येत नव्हतं आणि मग त्यामुळे मला असं पातेल्यामध्ये पाणी घेऊन भांडे घासावी लागत आहे. तर त्याने बराच वेळ जातो, पण काय करणार ना, नाविलाज आहे. तर त्यामुळेच मी ते पाईप गुंडाळून ठेवलेला आहे. कारण जेव्हा पाणी येतं ना, टाकीमध्ये भरून ठेवण्यासाठी सतत काढ घाल करण्यापेक्षा एकदाच आहोंनी अटॅच करून ठेवलेला. आणि मग काय घेतले भांडे घासून आणि गेलो आमचं नवीन घर बघण्यासाठी. ते आमचं ठरलेलंच असतं. तर तुम्हाला माझ्या नवीन घराचा व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती लाईव्ह आहे, प्लीज तिथे जाऊन चेक करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू